छत्रपती संभाजीराजेंच्या रक्ताबद्दल वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांची Swarajya पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गाडी फोडलेली आहे आणि ही जी गाडी फोडलेली आहे त्याची जबाबदारी देखील Swarajya पक्षाने घेतलेली आहे. माझ्यासोबत Swarajya पक्षाचे सरचिटणीस आहेत. जितेंद्र आव्हाडांची गाडी फोडण्यात आलेली आहे. खरं तर आपण काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन जितेंद्र आव्हाड यांना माफी मागा असं सांगितलं होतं, परंतु त्यांनी माफी मागितली नव्हती. आज तुमच्या कार्यकर्त्यांकडून गाडी फोडण्यात आली.
नक्कीच आज जी गाडी फोडलेली आहे ते जी गाडी फोडणारे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांचं आम्ही कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण की या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर शिवाजी महाराजांच्या वंशजांना रक्त काढलं जात असेल राजकारणासाठी, त्या मुंबऱ्यातलं ते मुंबऱ्याला हिरवा पाकिस्तान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड जर वेगळ्या पद्धतीने त्याची खुमखुमी दाखवत असेल मतांसाठी, तर हे सहन केलं जाणार नाही. ज्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी केलं त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि उद्या महाराष्ट्रामध्ये देखील सांगतो की जितेंद्र आव्हाडच्या बरोबर कुठल्याही राजकीय नेत्याने पदाधिकाऱ्यांनी मतांच्या लालचेपायी जर शिवाजी महाराजांच्या वंशजांपर्यंत गेले तर Swarajya पक्ष हा अशाच पद्धतीने उत्तर देईल. आज आमच्या Swarajya पक्ष प्रमुखांविषयी जितेंद्र आव्हाडनं केलेलं जे वक्तव्य होतं त्याची खुमकमी दाखवली होती की माझ्या 25 वर्षाच्या इतिहासात मला कोणी हात लावू शकत नाही, जशाच तसं उत्तर स्वराज्यानं दिलेलं आहे. आणि जितेंद्र आव्हाड इथून पुढे शांत झाला नाही तर आज गाडीवरती निभावलेला प्रसंग जितेंद्र आव्हाडवरती येईल कधी हे जितेंद्र आव्हाडला कळणार नाही. महाराष्ट्रात फिरू आम्ही त्याला देणार नाही.
नक्कीच. खरं तर हा सगळा हल्ला झाल्यानंतर जितेंद्र आव्हाडांची देखील प्रतिक्रिया आलेली आहे. तुम्ही म्हणताय की जितेंद्र आव्हाड पळून गेले, परंतु जितेंद्र आव्हाड म्हणतायत की Swarajya पक्षाचे कार्यकर्ते पळून गेले, मी थांबलो होतो.
अहो, जितेंद्र आव्हाड कशा पद्धतीने पळून गेले, त्या सिग्नलमधनं गाड्या कशा निघून गेल्या, गाड्या वायबल कशा झाल्या, या सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून दिसलेल्या आहेत. आमचे पदाधिकारी कार्यकर्ते तिथं होते, त्यांनी तो हल्ला केला. जितेंद्र आव्हाड पळपुटा आहे, त्याची फाटली ढुंगणाला पाय लावून जितेंद्र आव्हाड पळालेला आहे. आणि जर त्याची खुमखुमी जिरली नसेल तर आम्ही त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
नक्कीच. तुम्ही मागणी केली होती की जितेंद्र आव्हाडनी माफी मागावी, परंतु जितेंद्र आव्हाड यांनी अजून देखील माफी मागितली नाहीये. आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
जितेंद्र आव्हाड हे सगळं राजकारणापायी करतोय. जितेंद्र आव्हाडनी माफी मागावी आमची आग्रही मागणी आहे. आणि जर त्याचं बेताल वक्तव्य त्यांनी थांबवलं नाही तर आम्ही त्याला ठाण्यात जाऊन फटके पण देऊ आणि महाराष्ट्रात त्याला आम्ही फिरू देणार नाही.
नक्कीच. तुमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत छत्रपती संभाजीराजे हे सुसंस्कृत नेते मानले जातात. हे जे प्रकार झालेला आहे, गाडी फोडण्यात आलेले, हे त्यांना पटेल असं तुम्हाला वाटतं?
अहो, तुमचं जर रक्त कोणी काढलं आणि तुमचं रक्त ते रक्तच नाही असं जर कुणी म्हटलं तर तुम्हाला तरी ते पटणार आहे का? शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून एक दबदबा आदरयुक्त त्या व्यक्तीला जगावं लागतं. ते व्यक्ती संयमानं सुजोळ पद्धतीनं समाजापुढे जातात, म्हणून इतका अतिरेक करायचा राजकारणासाठी मला नाही वाटत व्यक्तिगत लेवलला त्यांना पटलं असेल, पण त्यांची भूमिका ते सांगतील. परंतु जे काही प्रकरण घडलेलं आहे, आज 13वी 14वी पिढी आहे, 25वी 26वी पिढी जरी आली तर या महाराष्ट्रातला शिवभक्त जर वंशजाविषयी कोण असं बोललं तर याच पद्धतीने उत्तर देईल. आणि आज त्याच्या गाडीवर निभवलंय, उद्या त्याच्या स्वतःवर कधी जाईन हे त्याला कळणार नाही.
छत्रपती संभाजीराजेंशी हा हल्ला झाल्यानंतर काही तुमचं बोलणं झालंय?
छत्रपती संभाजीराजेंशी या हल्ल्याविषयी त्या जितेंद्र आव्हाडविषयी बोलावं एवढा जितेंद्र आव्हाड मोठा नाहीये. जितेंद्र आव्हाड एक छोटा मुंबऱ्यातला एक आमदार आहे.
फक्त हिरवी चादर पांघरणं, हिरव्या मतांचं लांगुल चालन करणं एवढं जितेंद्र आव्हाडचं काम आहे. त्यामुळं Jitendra Awhad खालच्या लेवललाच ठीक आहे. संभाजीराजे त्यांच्या कार्यक्रमांमध्ये, कामांमध्ये व्यस्त आहेत. आम्हाला त्यांच्याशी या विषयावर बोलावं एवढं काही Jitendra Awhad महत्त्वाचं वाटत नाही.
नक्कीच Jitendra Awhad यांनी अजून देखील माफी मागावी. आज त्यांच्या गाडीवर हे सगळं झालेलं आहे, उद्या त्यांच्यावरही होऊ शकतं असं थेट इशारा Swarajya पक्षाच्या सरचिटणीसांनी दिलेला आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.